आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत नागपूरच्या दीक्षाभूमी चौकामध्ये आणि माझ्या मागे जे बघत आहात ते आहे दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या परिचारिका. आपण बघत असाल, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर एक काहीतरी विशिष्ट साडी वापरून एक महिला असते, ते तू आपल्याला सांगत असते की दादा, भाऊ, ताई इकडे जा, असे करा, तसे करा. लसीकरण करताना सुद्धा त्या नेहमी लसीकरणाच्या ठिकाणी सोबत असतात आणि सांगत असतात की इथून लसीकरणाचं काम चालू आहे, तिथं लसीकरण घ्या, हे लसीकरण घ्या, ते लसीकरण घ्या. असे काम जे करत असतात, आपल्या घरापर्यंत येऊन आपल्याला आरोग्याची माहितीसुद्धा देतात. पण आज त्यांच्यावर परिस्थिती अशी ओढावलेली आहे की त्यांना त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि मोठं आंदोलन उभारावं लागत आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांचं अल्पसं असणारं मानधन. मानधन अल्प तर आहेतच, परंतु ते सुद्धा 6-6 महिने त्यांना मिळत नाही. तर प्रश्न असा उपस्थित होतो आहे की अल्पसं मानधन फक्त 3000 आणि ते पण 6-6 महिने जर मिळत नाही तर त्यांनी आपला उदरनिर्वाह कसं करावं, त्यांनी परिवार कसं चालवावं? याचे दुःखद घटना म्हणजे यांच्यामधलीच एका परिचारिकेने या आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्यासुद्धा केली. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या 9 वर्षाची मुलगी, 14 वर्षाचा मुलगा आहे. तर विचार करा की त्यांचा परिवार आता एकदम पूर्णपणे रस्त्यावर आलेला आहे. न्याय हक्कासाठी ह्या परिचारिका आज मोठ्या संख्येने नागपूरच्या सव्विधान चौकामध्ये आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता इथं आज झालेल्या आहेत. जाणून घेऊया काय त्यांचं म्हणणं आहे आणि काय त्यांच्या मागण्या आहेत आणि शासन काय जोपर्यंत रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत त्यांना काही मिळणार नाही अशा भूमिकामध्ये आहे की काय, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे.
किमान वेतन मिळालंच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे. अंशकालीन नावात बदल झालाच पाहिजे. अंशकालीन नावात बदल झालाच पाहिजे. गणवेश भाऊबीज मिळालीच पाहिजे. गणवेश भाऊबीज मिळालीच पाहिजे. महिन्याच्या 1 तारखेला मानधन झालंच पाहिजे. महिन्याच्या 1 तारखेला मानधन झालंच पाहिजे. वारसदाराला हक्क मिळालाच पाहिजे. जिल्हा परिषद महिला परिचर संघटनेच्या, परिषद महिला परिचर संघटनेचा आवाज कुणाचा?
आवाज कुणाचा?
संख्येने महिला तिथे उपस्थित आहे. काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय समस्या सांगा.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटना राज्याध्यक्ष मी मंगला मेश्राम बोलत आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये 10,673 महिला फक्त 3,000वर आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहेत आणि आम्ही 1 जुलैपासून जे आंदोलन केलं, मुंबईमध्ये केलं, जिल्हा परिषदेवर केलं, साखळी आंदोलन केलं, पण सरकारला जाग आलेली नाही. या गरीब महिलांची निराधार आदिवासी परित्यक्त्या या महिला फक्त 3,000वर काम करत असून आज दिवाळीसारखा सण आला, परंतु सरकारने ह्या महिलांना पगार तर नाही दिला, पगारवाढ नाही दिलं, पण पगार सुद्धा 4 महिन्यापासून दिलेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या महिला काही पगार मिळत नाही, 8-8 महिने आत्महत्या सुद्धा करत आहेत. हे सरकार आम्हाला प्रवृत्त करत आहे आत्महत्या करायला. म्हणून आमची एकच मागणी आहे, सरकारने आम्हाला दिवाळीच्या पहिले आम्हाला किमान वेतन द्यावं, आमच्या अंशकालीन नावात बदल करावं, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. महाराष्ट्रामधून महिला, या विदर्भातून महिला आज आलेल्या आहेत तिथे, आणि जर आमची मागणी झाली नाही तर आम्ही फडणवीस साहेबांच्या घरावर उद्या आंदोलन करू जास्ती संख्येने, जास्ती वेळ. जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष आम्ही घेणार नाही मागे. दिवाळी इथंच झाली तरी चालेल.
मानधन न मिळाल्यामुळे तुमच्याचपैकी एका महिलेने आत्महत्या केली. कोण आहेत आणि कुठल्या आहेत त्या महिला?
आत्महत्या केली ती महिला शिला काडोका पालघर डहाणू तालुक्यामधले आहेत. त्यांनी 8 महिन्याचा मानधन त्यांना मिळाला नाही. आणि आमचे मेडिकल ऑफिसर ज्यांना विचारणा करतो आम्ही, ते आमचे अधिकारी ते सांगा तुम्ही जिल्ह्याला जा, तुम्ही तालुक्याला जा. ती विधवा महिला होती, तिच्या पदरात 2 मुलं, एक 14 वर्षाचा मुलगा आणि एक 9 वर्षाचा मुलगा. त्या त्रासाला कंटाळून किती दिवस सहन करणार? 3,000 भेटत असताना तुम्ही जर वेळेवर देत नसाल तर आम्ही काय खायचं, मुलांचं संगोपन कसं करायचं? दिवाळीसारखा सण आला त्यावेळेस आम्ही मुलांना काय द्यायचं? साहेब 2 वेळा आम्हाला जेवण देतो म्हणलं तर आमच्या मुलाबाळांना आम्ही देऊ शकत नाही वरण भात भाजी पोळी, बकरेनं चिकन मटण सोडा ते तर देऊ शकत नाही, पण 2 टाईम आम्ही वरण भात भाजी पोळी आपल्या मुलांना देऊ शकत नाही. म्हणून या त्रासाला कंटाळून त्या महिलेनं रात्री स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मग किती तुमच्या आमचे किती दिवस घ्याल तुम्ही? म्हणून आम्ही आज इथे धरणे आंदोलनाला बसलेले आहोत. सरकारने आमचा विचार करावं. आमचे जे जुलैपासून 4 महिन्याचा आज पेमेंट आहे त्यांनी आमचे पेमेंट दिवाळीला द्यावं आणि आमच्या किमान वेतनाचा विचार करावं. आमची मागणी आहे 26,000 अशी साहेब.
तुम्ही तडजोड करा, आमच्याशी चर्चा करा. आज आम्ही चर्चेला गेलो मुख्यमंत्र्यांच्या सहसचिवाकडे, त्यांनी सांगितलं आमचं काम आहे निवेदन घेणे आणि साहेबाकडे पाठवणे. मग तुम्ही लेखी देऊ शकत नाही, तुम्ही आमचे प्रश्न सोडवू शकत नाही, अशा व्यक्तीकडे नेऊन पोलीस आम्हाला घेऊन जातात शिष्टमंडळ आणि ते मोकळे होतात. मग यावेळेस आम्ही काय करायचं? जर आमचा प्रश्न सुटत नसेल तर आम्हाला आंदोलन करावंच लागेल. उद्या वेळ पडली मुख्यमंत्री साहेबाच्या घरावर मोर्चा नेण्याची तरी आम्ही न्यायला तयार आहोत उद्या, आणि तेही रीतसर निवेदन देऊ, परमिशन घेऊ. आणि पोलिसांनी आदेश सुद्धा दिलेले आहे, संविधान चौकामध्ये बसा, आम्ही तुम्हाला परमिशन देतो, पण आम्ही ऑलरेडी तुम्हाला साहेब निवेदन दिलेले आहे. मग सकाळी 8 8:30 वाजता जर गेलो आम्ही तर आम्हाला येण्याचा टाइम नसतो. लसीकरण असलं तर 5 वाजतो, वेळेवर डिलेव्हरी आली तर आम्हाला रात्र सुद्धा काढावा लागतो, स्वच्छतेचे काम करावं लागतो. आमचा 6 ते 7 घंटे काम होते साहेब. मग अशा वेळेस तुम्ही म्हणता अंशकालीन, अर्धवेळ, पार्ट टाइम, नावं खूप आहेत आम्हाला, पण मानाचे धन फक्त आम्हाला 3000 मिळतो. त्यामध्ये 2900 रुपये राज्य सरकारचे आणि 100 रुपये केंद्र सरकारचे, असे आम्हाला 3000 रुपये मिळतो. तर सरकारने सगळ्यांना दिवाळी बोनस देतो, आम्हाला पगार सुद्धा मिळत नाही. किमान वेतन तर बाजूला राहिलंच, पण 4 महिने झाले आम्हाला आमच्या पदरात अजूनही पगार पडलेला नाही आहे. दिवाळी आलेली आहे, तुम्ही मग याचं पत्र आणा, आयुक्ताचं पत्र आणा, त्या मंत्र्याचं पत्र आणा, हे चालू आहे. मग किती महिला आत्महत्या करायचं, मग जगणे काय फायदा आहे? मग यांच्या दारात मरू द्या ना आम्हाला, मग त्यांच्या दारात आम्ही मरून. आता इथे आमची मागणी झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
बोलू. 50 रुपयापासून काम करत आहो आम्ही. आम्हाला बोतली PSC आणि PSC नाही, उपकेंद्र आणि मेनकी PSC 50 रुपयापासून करत आहोत. आता 3,000 रुपये भेटते. तर आमचे घरचे लोक का म्हणतात हे एवढूसे पैसे का परिचय आहे आमचा.
तर एवढ्या वर्षामध्ये तुम्ही किती डिलिव्हऱ्या केल्या?
डिलेवरी आता का माहीत राहतील, आता लगेच झाल्या डिलिव्हऱ्या.
डिलिव्हऱ्या लगेच लसीकरण पण केल्या, पण सरकार तुम्हाला वेळेवर पैसा देत नाही म्हणून तुम्ही आज इथं आंदोलनाला आलात.
हो, नाही आहे हो, म्हणून आम्ही आलो.
मागणी पूर्ण झाल्याशिवाय जाणार नाही
नाही, आम्ही येथून जाऊच नाही
मागणी पूर्ण
झाल्याशिवाय. हो.
काय मागणी आहे तुमची?
काय मागणी?
मग हो,
पगार वाढ झाली पाहिजे.
5 महिने झाले पगार नाही झाले तर आम्ही का खावा आपल्या घरात?
पगार नाही झाले, 5 महिने झाले. आता दिवाळी येत आहे, का खाऊन आम्ही का करून मग आता दिवाळी करूच नाही.
पोरं बारा आमचे नवरा घरी गेला तर आम्हाला बोलतेत ना.
हो, घरी बोलतात हेच आणि घरी आता का करून दिवाळीला मी नाही घे काही, घरचे लोक म्हणतात.
तुमच्या गावी कापूस वेचायला जातात आणि मिरची तोडायला जातात, त्यांची ते रोजी जास्त आहे
मग का आता आमची जी धान कापायला जातात, आमच्या इकडे धान आहेत 300 रुपये रोजी आहे,
300 रुपये रोजी आहे त्याची, 300 रुपये
आणि तुमची फक्त 100, तेही वेळेवर मिळत नाही.
फक्त 100. इरईभर राहतून, इरईभर इरभर राहतून बरं.
अर्धवट नाव
ओके, इकडचे एकदम सांगेल.
भंडारा जिल्ह्यातून बोला ना, भंडारा जिल्ह्यातून बोला ना.
कोण आहे भंडारा जिल्ह्याचे? कोण आहेत? अरे यार, आमच्या जिल्ह्यामधले बाया असं चुपचाप कसं राहतील?
बोला बोला बोला.
50 रुपयापासून, 50 रुपयापासून काम करतो, पण भेटत नाही ना.
हा सांगा,
का काम का म्हणून अजून सांगा मला, समजत नाही बाबा.
आता तुम्हाला काय पगारवाढ पाहिजे की काय?
हो, पगार वाढ पाहिजे, पण एक ते पेमेंटही नाही होत ना, 3-3 4-4 महिने. हा, महिन्याच्या महिन्याला नाही होत. हा ना, वणीवर गेला तर सिस्टर जाऊ नाही देत अजून. हा, हात हात पगार भेटते म्हणते, तर तो कायले जातेस म्हणते.
तुमच्या कामापेक्षा वणीची रोजी जास्त आहे.
हा, वणीची जास्त आहे. आता 3 महिने झाला आम्ही आता घरी होतो तरी वणीवर गेलो तरी जाऊ नाही दिला. मग हा, भंडारा जिल्ह्यामध्ये 7 महिने झाला पगार नाही झाला, तर मग का खावावा? लेकरं बारा काय ना पोसावा सांगा.
रेडी.
यवतमाळ जिल्ह्याचे आहोत सर आम्ही. 4-5 महिने झाले पेमेंट नाही आहे. डिलेवरी सोबत राहावं लागते, जावं लागते, सगळं पुसावं लागते, सगळं काहीतरी करावं लागते. घरी जर गेलो तर लगेच फोन लावते की या म्हणून. असं किती दिवस चालणार आहे सर? सीटं धुवायचे, बेडशीटा, सगळं एवढं काम आहे सर, लई आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
पेमेंट नाही आहे सर, 5 महिने झाले. 3000 रुपयावर काय होते?
पेमेंट वेळेवर झाला पाहिजे आणि वाढवून पगार मिळाला पाहिजे.
हो हो, 6000चं GR निघाला पाहिजे सर आमचं.
जर वाढवून दिला नाही तर तुम्ही आज जाणार का इथून?
नाही जाणार.
नाही.
पगार वाढवून आणि पगार वेळेवर भेटले तर जाणार नाही.
हो हो.
आम्हाला 6 महिने झाले पगार नाही झाले, आम्ही घरी का खावा? आमचे लेकरं आहेत, आमचा म्हाताऱ्या बुढा आहेत, आम्ही त्या म्हाताऱ्याला का वाढावा? आमचे आता 50 रुपयापासूनचे आम्ही काम करत आहोत, तर आम्हाला अजूनही ना आता का म्हणते का तुम्ही निघा, तुमची वय झाली आहे तर आम्ही 50 पासूनचे केलो तर आम्हाला का भेटणार आहे आता? आता आत्महत्या करायचीच पाळी आहे आम्हाला, आता आत्महत्याच करावं लागेल. आम्ही आता 5 महिने झाले ना, पगारही नाही दिला आम्हाला. पगार वाढल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. आम्ही इथंच आत्महत्या करून आम्हाला निघाय म्हणते तर आम्ही इथंच आत्महत्या करणार.
हा सांगा,
नरखेड, नरखेड जिल्हा.
नाही, तहसील तहसील
नांदेडवरून आल्या तुम्ही,
नरखेड तहसील.
काय मागणी आहे तुमची?
अरे बा, आम्हाला पगार नाही झाले, काहीच नाही अजून. आमचे नातू नातर आम्हाला म्हणतात की तुम्ही कामं करता तर पैसे काय करता? हा, डिलिव्हऱ्या करतो आम्ही, सारच कामं करतो, गवत काढतो, डिलिव्हऱ्या करतो, पुसून काढतो पूर्ण. टीमा येऊन राहिल्या, टीमा येऊन राहिल्या, हे करा ते करा ते करा ते करा, आमचा पुरा येळ चालला जाते त्यामध्ये.
जे तुमच्याकडून काम करून घेत आहेत ते कधी त्यांनी तुमच्या सोबत आहेत का आता?
हो आहे ना.
त्यांचंही म्हणणं आहे की वाढवला पाहिजे पगार.
हो हो, आमचा जीआर निघाला पाहिजे.
हे उलट लोक म्हणतात तुमच्या पोटाची भाकर आहे, तुम्हाला काय पेमेंट पाहिजे जास्त वाढवायचा, असे म्हणतात काही काही लोक. असं आहेत ना.
हो.
रेडी.
वर्षा कोडापे.
संगीता मारुती पेटकर. 31 डिसेंबर 2013पासून मी काम करीत आहे आणि म्हणजे पगारात काहीच मानधन नसल्यामुळे आम्हाला हा संप करावा 500 रुपयापासून आम्ही केला. तर 500 रुपयाच्या समोर आता आम्हाला काहीतरी मिळालाच पाहिजे. आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या जिल्ह्यामधून आले तुम्ही?
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यामधून आहोत.
आता किती रुपये मानधन मिळते?
आम्हाला मानधन फक्त 3000 रुपये.
कितीची अपेक्षा आहे, मांग कितीची आहे तुमची आता?
मांग आमची 26,000ची आहे. आता आम्हाला किती पण मिळो, पण आम्हाला मिळालाच पाहिजे आमचा हक्क.
आणि वेळेवर मिळायला पाहिजे.
वेळेवर मिळाला आणि तारखेच्या नंतर नाही, कारण आमची तारीख गेल्यानंतर आम्हाला पेमेंट मिळत नाही. अजूनही 5 महिने, आता 5वा महिना भरते, आमचे पेमेंट झालेले नाही आहे. मुलांना कसं शिकवायचं, का करायचं?
माझं नाव बुधाजी सुरकर. मी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना नागपूर जिल्ह्याचा कार्यकर्ता आहे आणि कोषाध्यक्ष पदावर कार्यरत आहे. आमच्या या ज्या भगिनी आहेत, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषदमधील परिचर महिला, या अनेक वर्षापासनं आपले न्याय हक्क मागण्याकरता सतत आंदोलन करून राहिले. आणि यांच्या मागण्या तरी काय हो? अगदी साध्या आणि सोप्या अशा यांच्या मागण्या आहेत. सरकारच्या तिजोरीवर कुठलाही अतिरिक्त भार पडणार नाही अशा साध्या आणि सोप्या मागण्या आहेत त्यांच्या. काय पाहिजे यांना? यांना किमान वेतन. आज आमदार खासदार जे आमदार होऊन राहिले त्यांचं वेतन पहा आणि या महिला परिचर, या महाराष्ट्रातील या महिला परिचर 24ही तास आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आरोग्य क्षेत्राची जी जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पार पाडत आहे आणि हे महाराष्ट्र सरकार त्यांच्या या सेवेकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यांना न्याय देण्यापासून मागे सरत आहे. हा त्यांच्यासोबत खूप मोठा अन्याय महाराष्ट्र सरकार करून राहिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने यांच्या या आंदोलनाची दखल घ्यायला पाहिजे. आताच काही दिवसा अगोदर मुंबईला आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं. पूर्ण महाराष्ट्रातील या महिला आहेत,
यांच्या मागण्या ज्या आहेत ह्या रास्त आहेत का?
यांच्या मागण्या अगदी रास्त आहेत. यांच्या मागण्या ज्या आहेत अतिशय रास्त अशा मागण्या आहेत. काय जास्त मागून राहिले? किमान वेतन मागून राहिले आणि सेवेला हमी मागून राहिलेले आहे, दर्जा मागून राहिले.
मागण्या मान्य न करण्यामागचं कारण काय असलं पाहिजे?
आता ही सरकारची मानसिकता, सरकारची जी मानसिकता आहे ती सरकारची मानसिकता अशी आहे की त्यांना सर्व आजकाल कंत्राट पद्धतीने सर्वांना राबवून घ्यायचं आहे आणि गुलाम म्हणून त्यांना राबवून घ्यायचं आहे. ही सरकारची मानसिकता आहे. कारण आजचं हे जे सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये म्हणा की केंद्रामध्ये, हे सर्व भांडवलदाराच्या हिताचं, त्यांच्या इशाऱ्यावर चालणारं, त्यांच्यासाठी काम करणारं, त्यांच्यावर असलेलं कर्ज भांडवलदारांना कोटीन कोटी रुपये माफ करून राहिले. आणि या महिला परिचारांना जे प्रामाणिकपणे आपली सेवा देत आहे त्यांना साधं वेतन देऊ शकत नाही.
काय अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये साऱ्या परिचारकांनी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला पाहिजे का?
घ्यायला पाहिजे, जरूर घ्यायला पाहिजे. घेतात ना. या महिला परिचारांची जी संख्या आहे त्यानुसार ते तर भूमिका घेतीलच. या सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी त्या भूमिका घेतीलच आणि संघर्ष सुद्धा करत राहतील. आणि म्हणून सरकारने वेळीच लक्ष देणं आवश्यक आहे, दिलं पाहिजे. जर का नाही दिलं तर त्यांचा संघर्ष चालूच आहे. आम्ही अनेक वर्षापासून त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांच्या आंदोलनासोबत आहोत. दर हिवाळी अधिवेशनाला सुद्धा इथे ते आंदोलन करीत असतात.
तरी सरकार आतापर्यंत त्यांच्या आंदोलनाकडे दखल घेत नाही. आज तर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर त्यांचं धरणं आंदोलन होतं आणि त्यांना अशा प्रकारे तिथून हुसकावून इथे पाठवलं. मुख्यमंत्री इकडे तिकडे फिरून राहिले, परंतु त्यांच्यासोबत येऊन त्यांच्याशी चर्चा न करणे, त्यांच्याशी संवाद न साधणे, ही सरकारची जी मानसिकता आहे ही विरोधाची भूमिका आहे आणि गुलामगिरीची भूमिका आहे. त्यांना गुलाम समजून त्यांना ट्रीटमेंट देण्याची ही सरकारची भूमिका आहे. तेव्हा या शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करतो आणि धिक्कार करतो. इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
महिला परिचरांच्या एकजुटीचा, महिला परिचरांच्या एकजुटीचा.
विजय असो.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, महाराष्ट्र सरकार होश में आओ, अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ, अरे मुख्यमंत्री होश में आओ, अरे होश में आके बात करो भाई, होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करना होगा, बात तो तुमको करनी होगी, अरे मांगे तो हमारी देनी होगी, मांग तो हमारी देनी होगी.
आज बहुसंख्येने ज्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत, जे आरोग्य परिचारिका आहेत, त्यांचे म्हणणं आपण ऐकलेलं आहे, त्यांच्या व्यथा ज्या आहेत आपण ऐकून घेतलेल्या आहेत. आणि खरंच असा प्रश्न उपस्थित होतो आहे की फक्त 3000मध्ये ज्या महिला एवढे सारे काम करतात, काय त्यांच्या मागण्या रास्त नाहीत काय? मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे किंवा नाही? आणि नाही जर देत आहेत तर त्यामागचं कारण काय असू शकतो आहे? कारण यांच्या ठिकाणी जर तेच कार्य करायला परमनंट व्यक्ती जर नियुक्त केलं तर 40 ते 50 हजार रुपये पगार त्यांना द्यावा लागला असता. या हिशोबाने कित्येक करोड रुपये यांच्या माध्यमातून सरकारचे वाचत आहेत, तरीसुद्धा या परिचारकांचा पगार या मानधन जो आहे हा वेळेवर दिलं जात नाही आणि त्यांना वाढवून सुद्धा दिलं जात नाही. अशाच नवनवीन अपडेट बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सहकार्य करायचं असेल तर जाहिरात द्या. आपली बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.